हाय हॅलो नमस्कार, आपल्या सर्व ताईंचं मनापासून स्वागत करत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये, यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा इकडे मी साडे अठरा बाय साडे अठरा इंचाचा एक रेड कलरचा ब्लाऊज पीस आपल्या घरात असतो बघा, प्लेन ब्लाऊज पीस तो घेतलेला आहे, साडीतला वगैरे अजिबात नाही. इकडेच माझ्याकडे घरात होता तोच मी घेतलेला आहे. तुमच्याकडे जो असेल तो घ्या, कुठल्या कलरचा असेल तर त्या तो घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्कीच आवडेल. आता मार्गशीर्ष महिना आलेला आहे तर इकडे त्याची खूप आपल्याला गरज आहे प्रत्येक महिलेला, का तर आजकाल खूप सगळ्या महिला गुरुवारचं व्रत करतात मार्गशीर्षचं. तर तिकडे तुम्हाला ती न कामाला येणार आहे. तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा, नक्कीच तुम्हाला सुद्धा आवडेल. आणि खूप छान आणि एकदम झटपट असं हे आपण घ्यायला जातो तर तिकडे आपल्याला असं वाटतं की किती छान आहे, पण आपण सुद्धा त्याच्यापेक्षा भारी शिवू शकतो घरी. तर नक्की बघा, आवडेल तुम्हाला. इकडे अठरा बाय अठरा चौकोनी कपडा घेतलेला आहे सेम. एक साईडला माझ्याकडे कंपनीचं हे आहे त्याच्यामुळे तिकडे मी फोल्ड करणार नाही. तर तीन साईडला मी असं एक फोल्ड करून घेणार. तुम्हाला डबल फोल्ड हवा असेल डबल फोल्ड करून घ्या. आणि इकडे बघा एक साईडला शिलाई पण झालेलं आहे, अजून दोन साईडला सुद्धा आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आणि लेससुद्धा आहे आपल्या घरी प्रत्येक टेलर लेडीज टेलरकडे, असं नाही आजकाल खूप फॅशन फॅन्सी फॅन्सी ब्लाऊज असतात त्याच्यामुळे लेस ही प्रत्येकाकडे असते. तर अशा काय होतं की लेसच्या जुने जुने पॅटर्न झाल्यानंतर आपण त्या तशाच पडलेल्या असतात घरात, त्याचा असा नवीन म्हणून आपण वापर करायचा आहे. तर खूप छान होतं बरं का हे. तुम्ही नंतर शेवटची बघाच आणि तिथे सुद्धा तुमचे सुद्धा पैसे वाचतील बघा इकडे. तर इकडे छान असं आपल्या चारी बाजूनी म्हणजे तीन बाजूनी सॉरी तीन बाजूनी शिलाई मारून झालेलं आहे. तर आता इकडे बघा माझ्याकडे अशी लेस आहे, तुमच्याकडे जशी असेल तशी तुम्ही ती घ्या. आता माझ्याकडे अशी आहे, खूप आणलेली होती ही मी लेस, तर त्याच्यातनं आता इकडे मी वापरणार आहे. तुम्हाला जी आवडेल ती तुम्ही लावा, असेल ती तुमच्याकडे लावा, अजिबात हे विकत आणू नका, त्याच्यातून आपल्याला हे बनवायचं आहे. जर तुमच्याकडे नसेल आणि तुम्हाला खूप इच्छा असेल शिवायची तरी तुम्ही आणून शिवू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर इकडे बघा मी सरळ ते आपण जी शिलाई मारलेली होती ती वरच्या साईडलाच घेतलेली आहे, त्याच्यावरती लेस ठेवून शिलाई मारून घेणार आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही, खूप छान आणि मस्त होतं. म्हणजे मी ह्याच्या मागे पण छान छान बॅग्स वगैरे ब्लाऊज डिझाईन्स छान छान टाकलेले आहेत, तर तिकडे सुद्धा तुम्ही जाऊन बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. म्हणजे छान छान टाकण्याचा मी प्रयत्न करते. तुम्हाला जर आवडला आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. आणि जर काही तुम्हाला नवीन शिकायचं असेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, मी ते सुद्धा तुमच्या तुम्हाला शिवून दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि मी शिवलेलं तुम्हाला समजत नसेल समजत नसेल तर सुद्धा सांगा मला, जर काही व्यवस्थित कळत नसेल समजत नसेल तरीसुद्धा तर मी दाखवते पण आणि बोलून पण दाखवते, रेकॉर्ड करते, म्हणजे तुम्हाला जेणेकरून पटकन समजावं असं म्हणून त्याच्यासाठी. तिकडे छान असं बघा शिलाई मारून झालेलं आहे तर तीन साईडला. आता तिथे जिथे कोपरा येईल ना तिकडे व्यवस्थित आपल्याला प्लीट्स देऊन घ्यायचे आहे बघा.
तर छान अशा आपल्याला प्लीट्स देऊन व्यवस्थित कोपरे बनवायचे आहेत आणि मस्त होतंय, आपले पैसे वाचतात. म्हणजे बायकांना असं असतंच ना की आपले कुठे तर कुठल्या ना कुठल्या साईडहून थोडे पैसे वाचले, आपल्याला वस्तू हवी असते पण थोडी स्वस्तमध्ये हवे असते, थोडक्या पैशामध्ये आली पाहिजे असं असतं. तर आपण काय करायचं, असंच छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला आपल्या आजूबाजूला टेलर असतात किंवा आपण स्वतः टेलर असतो, तर स्वतः जर आपण शिवलं दाखवलं तर ते लोकांनासुद्धा आपलंसुद्धा मार्केटिंग होईल, आपलासुद्धा चार पैशाचा फायदा होईल. असं दाखवलं शिवलं तर एकमेकीच्या ह्याच्याने होऊन जातं, धंदा पण आपला होतो, त्यांचा पण फायदा होतो, आपला पण फायदा होतो. तर डबल शिलाई मारून घेते बघा, एक शिलाई मारून तर डबल शिलाई मारून घेते छान अशी, व्यवस्थित लॉक करते. आणि खरंच लेस खरंच खूप छान आहे. माझ्याकडे खूप वीस मीटर लेस आणलेली होती मी, त्याच्यातनं आता थोडीशी तीन चार मीटर राहिलेली असेल. खूप फॅन्स फॅन्टॅस्टिक आहे लेस, याचा खूप वापर केला मी लेसचा, तरी संपतच नाही आहे, एवढी लेस होती. तर खूप कंटाळा आलेला लेसचा का तर ह्याची मी कधीच आणलेली होती, अशीच होती घरामध्ये, त्याचा असा आता वापर मी करते आहे. तर इकडे बघा आता आपण लेस लावून घेतलेले आहे, आपला चौकोनी तुकडा रेडी झालेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, असं डबल फोल्ड करून त्याचे चार फोल्ड करून घ्यायचे आहेत बघा, बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. आपल्याला सेंटर पॉईंट काढायचा आहे आणि सेंटर पॉईंटवरून आपल्याला अडीच इंचाला खून करून घ्यायचं. तुम्हाला तीन इंचाला पाहिजे तुम्ही तीन घ्या, तुमचं जसं तुमचे छोटं आणि मोठं असेल ना त्याच्यानुसार तुमचा आयताकार जो कु आपला कु कपडा आहे ना त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. तुम्ही छोटं मोठं सुद्धा घेतलं ना कपडा तरीसुद्धा अठरा आहे, त्याच्यापेक्षा तुम्ही सतरा सोळा पंधरा तुमचं जेवढं टेबल आहे ते मापाचं आहे, चौरंग टेबल पाट त्याच्यानुसार देवघर त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानुसार तुम्ही हे अंदाजाने तुमच्या घेऊ शकता, कमी जास्त ॲडजस्ट करून घ्यायचा. तर इकडे बघा अडीच बाय अडीचला खुणा करून त्याचा चौकोनी बॉक्स रेडी करून घेते बघा, बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही. आवडलं तर तुम्हाला कसं वाटतंय, काही असं शंका असेल तर सुद्धा सांगा मला. एकदम भारी आणि एकदम बघा चौकोनी आकारामध्ये मी शेप देऊन घेतलेला आहे. म्हणजे कसं आपल्याला लेस लावताना मागे पुढे होऊ नये, थोडंसं मला वाटतं या साईडला अलीकडे गेलेलं आहे. बघू आता लेस लावताना आत्ता मला समजलं, तेव्हा मला शिवताना नाही समजलं. तर इकडे बघू शक शिवल्यानंतर मी बघितलं म्हणजे थोडंसं वाकडं झालेलं होतं, ते उचकलं तर त्याचं कापड एकदम हे आहे ना. आणि तिकडे बघा मार्केटमध्ये एवढी आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये एवढी गर्दी असते ना, आणि एवढं महाग विकतात ना ते लोकं, म्हणजे त्यांच्या पण पैशासाठीच करतात ते चार पैशासाठी. पण त्याच्यापेक्षा अगोदरच आपण हे असं केलं शिवलं माहिती बाजूबाजूच्या बायकांना हे केलं तर मस्त मस्त असं आपण करू शकतो. तर इकडे बघा आता छान असं चौकोनी आकार आहे, त्याच्यानुसार आपल्याला प्लेट्स देऊन चार फिरवून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि शिलाई मारून घ्यायची आहे बघा.
आणि तिकडे नेटचं कापड असतं आणि आपण इकडे असं ब्लाऊज पीसचं कापड आहे. तसं हे प्लेन ब्लाऊज पीस आहे बघा, आपल्याला प्लेन म्हणजे साडीतले वगैरे नाही असं पीस असतं ते पीस आहे माझ्याकडे होतं तेच वापरलेलं आहे. जर तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही वापरू शकता, फक्त नवीनच वापरायचं आहे, म्हणजे असं वापरलेलं वगैरे वापरायचं नाही, आपल्याला देवासाठी ते पाहिजे. तर छान असं मस्त झालेलं आहे बघा, एकदम झटपट एकदम मस्त असं. तर कसं वाटलं मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि याच्या अगोदरसुद्धा मी छान छान व्हिडिओ टाकलेले आहेत मस्त मस्त, तिकडे सुद्धा तुम्ही छान प्रतिसाद दिला तसं इकडे सुद्धा देतील, पुढे पण द्या अशी अपेक्षा आहे मला. तर बघू शकता व्हिडिओमध्ये. तर इकडे इस्त्री केली नव्हती मी, नंतर इस्त्री केलेली का तर मला हे धुवायचं होतं. तर चला शेवटपर्यंत पहा, आवडलं लाईक शेअर सबस्क्राईब करा. हॅलो ताईनो, बघा किती सुंदर आपलं झालेलं आहे चौरंगाचं कवर. देवाच्यामध्ये देवघरामध्ये टाकण्यासाठी सुद्धा तुम्ही इकडं वापर करू शकता, पण इकडे हे लावू नका मग देवघरात जर टाकायचं असेल तर. हे चौरंगावरतीच आहे, मी असंच माझ्याकडे होती लेस. आणि हे मार्केटमध्ये जर घ्यायला गेलं ना आमच्या इकडे तर शंभर रुपयाला आहे, फक्त तिकडे वेल्वेटचं कापड येतं. आणि हे मी असंच आपलं ब्लाऊज पीस असतो ना त्याचा वापर केलेला आहे बघा इकडे. तर ब्लाऊज पीसचा वापर करून मस्त आपण आज चौरंगाचा कवर बघितलेला आहे. लाल कलरचंच नाही असं काही नाही, असं कुठलाही कलरचा तुम्ही वापरू शकता, करू शकता. किंवा साडीतलं ब्लाऊज पीस असतं त्याचासुद्धा तुम्ही इकडे वापर करू शकता अस्तर टाकून, म्हणजे दोन्ही साईडला सेम सेम, असं काही नाही आहे. तर छान असं मस्त झालेलं आहे. आणि बायकाच म्हणजे आपण कसे पैसे वाचवायचे बायकाच विचार करतात छोट्या छोट्या गोष्टीतून. हे आता शंभर रुपयाला मार्केटमध्ये फक्त माझ्याला दहा रुपयाची लेस गेल्या असेल बस. आणि तुम्ही इकडे नाही लावले तरी चालेल, पण मी लावलेले आहे, तुम्ही नाही लावले तरी चालेल. दहा रुपयाच्या फक्त लेस आपल्याला खर्च आहे. ब्लाऊज पीस तर आपल्या घर ऑलरेडी असतात, आपण देण्या घेण्यासाठी ह्याच्या त्याच्यासाठी आपल्याकडे असतात, त्याचाच वापर करायचा. तुम्ही कुठलाही कलर वापरा, असं काही नाही की हाच कलर, असं काही नाही, कुठलाही कलर वापरा. खूप छान आणि मस्त फॅन्टॅस्टिक होतं बरं का हे. आणि घरात पडलेली लेस म्हणजे अशा लेस आपल्याकडे शिवणाऱ्या लेडीज असतात ना टेलर, त्यांच्याकडे खूप साऱ्या लेस असतात अशा. का तर माझ्याकडे सुद्धा खूप साऱ्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या व्हरायटीच्या, जशी फॅशन येईल तशा तशा लेस जुन्या जुन्या तशाच पडतात, त्याचा आपण इकडे असा वापर करायचा आहे. आणि हे आजूबाजूला तुम्ही दाखवलं ना तर तुमचं तिकडे शंभर रुपयाला आहे ना, हे तुम्ही ऐंशी रुपयाला जर विकले ना तर बायका का तर बायकांना माहिती असते वीस रुपये आपले वाचतात इकडे. आणि आपल्या बाजूला हे जरा काय झालं की आपण घेऊन जाऊ शकतो, शिलाई मारून आणू शकतो. आणि हे घरी शिवलेलं आहे. इकडे फक्त माझ्याकडे वेल्वेटचं सुद्धा कापड होतं अशामध्ये पातळमध्ये, पण ब्लू कलरचं होतं, पण मी नाही घेतलं का तर लाल कलरचं जास्त मला माहिती आहे की आपल्याकडे वापरतात, मार्केटमध्ये पण लाल कलरचं जास्त असतं, म्हणून मी हे लाल कलरचाच वापर केला आहे. तर छान झालेलं आहे बघा. आणि ही लेस पण माझ्याकडे खूप अशी मी वीस मीटर लेस आणलेली होती, त्याच्यात आता थोडी राहिलेली आहे, तरी दोन तीन मीटर असेल अजून. खूप छान आणि मस्त, फक्त अठरा बाय अठरा साडे अठरा साडे अठरा इंचाचं सेम टू सेम चौकोनी तुकडा घ्यायचा आहे, असं काही नाही अंदाजाने. आपला तुमचा चौरंग असेल त्याचा माप घ्या, पाट असेल त्याचं माप घ्या. ही माझ्या देवघरात किंवा पाटावर आता गुरुवारचं महालक्ष्मी व्रत आलेले आहेत, त्याच्यासाठी भारी आणि फॅन्टॅस्टिक आयडिया. आणि आता हे सीझन चालू झालं ना, एवढं महाग देतात ना ते लोकं, खूप महाग देतात, हे माहिती आहे मला, मी पण गुरुवार करते. एवढं महाग देतात ना तिथे आपल्याला एमर्जन्सी घ्यावंच लागतं. त्याच्यापेक्षा तुम्ही अगोदरपासून हे शिवा आणि सांगा बायकांना, त्या घेतील बघा, ऑर्डर देतील तुमच्याकडे आणि तुम्हालासुद्धा चार पैसे सुटतील, त्यांचेसुद्धा चार पैसे वाचतील. तर मस्त असा हा व्हिडिओ झालेला आहे. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मस्त मस्त आपले चा पैसे वाचवा. प्रत्येक बाईची इच्छा असते की आपले थोडे तरी पैसे वाचवावे, त्याच्यातून असून अशा छोट्या छोट्या गोष्टी आपण वाचवत असतो. तसं हे सुद्धा आहे, त्याच्यातला एकच प्रकार हा सुद्धा आहे, तुमचे पैसे वाचवा. आणि तुम्ही जर व्हिडिओ नसतील शिवत, आजूबाजूला तुमच्या असेल त्यांच्याकडे शिवायला द्या तुम्ही, त्याचासुद्धा तुमचासुद्धा फायदा आणि त्यांचासुद्धा फायदा होतो. तर मस्त आणि छान असं झालेलं आहे. तर चला आपण नवीन एका व्हिडिओमध्ये भेटू. तर बाय बाय.